तरुण पिढीचं प्रेम, वास्तव आणि भ्रम. एका लहानशा गावात राहणारा अर्जुन नावाचा तरुण शहरी शिक्षणासाठी पुण्याला आला. गावाकडचा साधा स्वभाव, प्रामाणिक मन आणि आयुष्याबद्दलचं एक निरागस स्वप्न हेच त्याचं भांडवल होतं. कॉलेजमध्ये दाखल झाल्यावर त्याची भेट झाली माया नावाच्या मुलीशी. देखणी, आत्मविश्वासी आणि थोडीशी स्वप्नाळू. मायाचं आणि अर्जुनचं पहिलं भेटणं कधी प्रेमात कधी बदललं हे त्यांनाच कळलं नाही. काही महिन्यानंतर ते एकत्र वेळ घालवू लागले. एकमेकांची सवयी समजून घेऊ लागले. दोघंही कॉलेजच्या आवारात एक परफेक्ट कपल म्हणून ओळखले जाऊ लागले. अर्जुनसाठी माया म्हणजे सगळं जग. तो तिच्या प्रत्येक स्वप्नाला स्वतःचं स्वप्न मानून त्यात स्वतःला झोकून देत होता. पण मायासाठी हे प्रेम म्हणजे एक फीलिंग, एक अनुभव. ती अजूनही प्रेम आणि नात्यांबाबत काहीशी गोंधळलेली होती. वास्तव. एका दिवशी माया अर्जुनला म्हणाली, "अर्जुन, मला वाटतं आपण थोडा वेळ देऊ एकमेकांना. मी अजून पूर्ण तयार नाही." अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या प्रेमात कोणताही दिखावा नव्हता. त्याच्या भावना खऱ्या होत्या. पण माया मात्र या प्रेमात स्थिर नव्हती. तिला अजून जग पाहायचं होतं, अनुभव घ्यायचे होते. त्याच्या मनात एकच प्रश्न, हे खरं प्रेम होतं की एक भ्रम? त्याला समजलं की अनेक वेळा आपल्याला प्रेम वाटतं, पण ते खरं प्रेम नसून एक भावनिक आकर्षण असतं. आपण समोरच्या व्यक्तीला समजून न घेता त्यांच्यात आपल्या अपेक्षा गुंतवतो. आणि जेव्हा त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत, तेव्हा आपल्याला भ्रम दूर झाल्यासारखे वाटते. भ्रम. मायासाठी प्रेम ही एक फेज होती, पण अर्जुनसाठी ती साधना होती. त्याला समजलं की तरुण पिढीमध्ये प्रेमाचं चित्र खूप वेगळं आहे. सोशल मीडियावरचे रोमॅन्टिक स्टेटस, व्हॉट्सॲप मेसेजेस, इन्स्टाग्रामवर फोटो या सगळ्यात खरं प्रेम हरवत चाललंय. काही वेळा प्रेम म्हणजे दोन व्यक्तींमधील तयारी, संवाद आणि एकमेकांना समजून घेण्याची प्रक्रिया असते. पण आजच्या काळात ते फक्त क्षणिक आकर्षण किंवा टाइमपास म्हणून पाहिलं जातं. आणि मग अपेक्षा आणि वास्तव यातला फरक न समजल्यामुळे अनेक तरुण तुटतात, भरकटतात. उपसंहार. अर्जुनने स्वतःला सावरलं, शिक्षणात लक्ष दिलं, आयुष्यात स्वतःचं स्थान निर्माण केलं. काही वर्षांनी त्याला पुन्हा माया भेटली, हसरी, पण डोळ्यात थोडीशी पश्चात्तापाची झलक होती. दोघंही पुढे निघाले, पण अर्जुन आता प्रेमाकडे प्रगल्भतेने पाहायला शिकला होता. शेवटी समजलं, तरुण पिढीचं प्रेम हे वास्तव असेल तर सुंदर असतं, पण जर ते भ्रमात असलं तर वेदनादायक. म्हणूनच प्रेम करण्याआधी स्वतःला समजणं आणि समोरच्या व्यक्तीला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. शिकवण: प्रेम फक्त भावना नाही, ती जबाबदारी, समजूतदारपणा आणि वेळेची परीक्षा असते. भ्रम आणि वास्तव यातलं अंतर समजलं कीच खरं प्रेम टिकतं.